पहिल्या रविवारी आपण दरवर्षी महादेव कोळी चौथरा, इतिहासामध्ये नोंद असलेला कोळी चबुतरा याला अभिवादन करण्यासाठी खरं तर महाराष्ट्रातून विशेषतः नगर, नाशिक, पालघर, ठाणे आणि पुणे या ठिकाणावरून बरेचसे मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. खरं तर सगळ्यांची नावं घेऊन, कारण आता 1 वाजायला 1:30 वाजायला आली आणि मग सगळ्यांची नावं घेतली तर खूप वेळ जाईल, म्हणून मी सर्वांची, कारण सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आमचे पत्रकार मित्र आहेत, माता भगिनी आहेत, या सर्वांना तमाम जुन्नरकरांच्या वतीनं मी प्रथमतः तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. खरं तर या अभिवादन दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी येत असताना आपण एक साधारण अशी जरी कल्पना केली की 800 वर्षापूर्वी म्हणजे 16व्या शतकामधला हा जो इतिहास घडला, त्या इतिहासामध्ये 1600 महादेव कोळी, त्यामध्ये ठाकर असतील, कातकरी असतील, भिल्ल असतील, वेगवेगळ्या जमाती ज्या आदिवासी जमाती होत्या त्याच्यामधले सगळे जे वीर होते त्या वीरांना या ठिकाणी आहुती द्यावी लागली. ती का द्यावी लागली तर याचं कारण असं होतं की हा जो 52 मावळाचा प्रदेश होता या प्रदेशामध्ये सर्व महादेव कोळी, ठाकर या सर्व ज्या 46-47 जमाती आहेत तिथले लोक राहत होते. आणि ज्या वेळेला मोगलांनी अतिक्रमण केलं आणि त्यांच्या हक्कावर गदा आणली आणि म्हणून त्यावेळेपासून हा लढा या ठिकाणी सुरू झाला. आणि मग तो लढा 2-3 महिने ज्या वेळेला जी लढाई झाली त्या लढाईमध्ये 1600 आदिवासी वीरांची कत्तल झाली. त्यामध्ये खेमनाईक रगतवान यांच्या नेतृत्वाखाली हा लढा लढला गेला. आणि त्या अनुषंगानं आज हा अभिवादन दिन आपण साजरा करत असताना किंवा त्यांची विचारधारा आपण या ठिकाणी समाजासमोर मांडत असताना खरं तर त्यावेळची जी परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती 800 वर्ष होऊन गेली या इतिहासाला, आणि म्हणून ती त्यांची स्मृती त्यांनी आपल्या समाजासाठी काल जो लढा दिला त्याची स्मृती जागवण्यासाठी खरं तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि मग हे करत असताना त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थिती याच्यामध्ये फार जरी बदल झाला असला तरी मला वाटतं की पुन्हा एकदा आदिवासी समाजाला संघटित होऊन लढा देण्याची गरज निर्माण झालेली आहे. यासाठी मी असं म्हणतोय की आज आदिवासी समाजामध्ये काल आपला नाशिकमध्ये जो प्रचंड असा लढा झाला, पेसा भरती स्थगित आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, दळणवळणाचे प्रश्न आहेत, विविध समस्या या निमित्ताने आदिवासी समाजावर आजही आपल्या समाजामधले प्रश्न सुटलेले नाहीत. आणि म्हणून याच्यासाठी विचारधारेच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन आपण हा लढा कुठेतरी लढावा लागेल, लढण्यापेक्षा लढावाच लागेल असं मी म्हणतो. आणि म्हणून आपल्याला सर्वांना पुढे जाण्यासाठी खरं तर या निमित्तानं तुम्ही सर्वजण आलात पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं आमच्या जुन्नर तालुक्यातल्या ज्या विविध संघटना आहेत सर्व संघटना आणि आमचे जे सहकारी आहेत, कारण तुम्ही बघितलं की तिथपासून पुतळ्यापासून तर हे सगळं नियोजन करणारे आमचे सर्व सहकारी या ठिकाणी सर्व शिक्षक मंडळी आहेत, देवराम शेठ असेल, नाथा शिंगडे असतील, आमचा दत्ता असेल, सर्वच जुन्नर तालुक्यातल्या सर्व मंडळींनी यामध्ये सहभाग घेतला. त्यानिमित्तानं सर्व मंडळी तुम्ही आला, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि कुणीतरी कार्यक्रमाचा अध्यक्ष असावं, कारण अध्यक्षाशिवाय कुठली सभा होऊ शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या आदिवासी समाजाचे जे IAS officer होऊन त्यांनी आपली सेवा कारकीर्द हे केली, ते मधुकर तळपडे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.